नमस्कार शेतकरी बंधू, आज आपण आलेलो आहोत जुवाडे या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री संगीतजी मोडे यांच्या शेतामध्ये. त्यांनी केळी या पिकाला Zytonic Nursery Kit या उत्पादनाची अडवणी केली. त्यानंतर त्यांना केळी या पिकामध्ये काय बदल दिसून आले, ते आपण त्यांच्याकडून त्यांचे मनोगत जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, मी संगीत शांताराम मुळे, मुक्काम पोस्ट जुवाळी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा. मी पहिल्यांदाच यावर्षी केळी पिकाची लागवड के लागवड केली आहे आणि हे जे तुम्हाला केळी दि- दिसत आहे, ह्या केळीचा प्लॉट दोन महिने दहा दिवसाचा झालेला आहे. याच्यामध्ये आतापर्यंत फक्त दोन डी पीच्या थैल्या मी रासायनिक खताचा उपयोग केला आणि याच्यामध्ये दोन स्प्रे घेतले आणि याच्यामध्ये मला माहीत झालं की Zytonic अ, सुरक्षा नर्सरी किट याचा वापर केल्याने फायदा होतो. तर मी तिथून अ, किट आणली, एक रात्रभर तिला भिजू घातली. दुसऱ्या दिवशी अ, पंपानं त्याचीवाली आळवणी केली. आळवणी आळवणी करताना झाडाच्या बुडात तर आळवणी केली, पण झाडाचे जे हे अं, पोंगे आहे हेवाले, याच- याच्यामध्ये सुद्धा हेवाला पाणी टाकलं. त्याच्यानंतर अजूनही मी ह्या केळीला कुठल्या प्रकारचं रासायनिक खत अथवा काही टाकलेलं नाही आहे. पण ह्या केळीचा बुंदा आणि वाढ जर बघितली तर दोन खताचे ढोसं टाका लागली असते त्याच्यापेक्षाही बी सुंदर वाढ माझ्या केळीची झालेली आहे. आता हिची वाही करणे आहे, पुन्हा त्याच किटची ड्रिंचिंग करून पुढं जाणे आहे.
नक्कीच सर. बघू शकता शेतकरी बांधवांना, तुम्ही Zytonic Nursery Kit या पिकाची एकदा अडवणी झाली तरी त्यांना समाधानकारकतेपेक्षा खूप चांगल्या प्रकारची केळी झालेली आहे. तुम्ही या प्रकार तुमच्या पिकामध्ये Zytonic तंत्रज्ञानाचा वापर करा आणि उत्पादनात वाढ. धन्यवाद, धन्यवाद.